आज बघा आपण मस्त असं छान साडीचं कवर बघणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही साडी न ठेवता तुम्ही काही स्टोरेज बॅग पण आपण बोलू शकतो कपड्यांची. मुलींचे बघा छान असे असे मोठे मोठे लेंगे, अनारकली वगैरे असतात, ते पण ह्याच्यामध्ये खूप छान राहतात. ही साडी आहे, मी आज ह्याचं साडी जळाली होती, बहिणीने साडी पाठवलेली. हे बघा मस्त असं मोठा आपण आज साडी कवर बघणार आहोत. छान असं एकदम मोठा, त्याच्यात कपडे भरले ना ते खूप छान दिसतं. साडीच्या बॉर्डरचा बघा कसा यूज केलेला आहे, किती छान प्रकारे. तर आज आपण हे सगळं बघणार आहोत आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की हे सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ हा पाहत असं आहे ते प्लीज मला शेअर करा, मला पण आनंद होईल आणि मी पण अजून छान छान नवीन नवीन बॅग अपलोड करेन आणि ते तुम्हाला दाखवेल मी छान छान असे शिवून. तर आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला आता आपण असं छान साडी कवर कसा शिवला आहे ते बघूया आपण. चला, दोन पीस घेतलेले आहेत बघा स्क्वेअरचे, आणि साडी ही प्लेन आहे, त्याला आपण बॉर्डर लावून आता त्याचं छान नवीन लुक तयार करणार आहोत. तर हे बघा मी हा सिंगल पीस घेतलेला आहे कपडा, अस्तर आणि दोन अस्तर. ह्याच्यामध्ये रबर सीट वगैरे काही टाकलेलं नाही आहे, फक्त हे दोनच टाकलेलं आहे. तर हे मी दोन पीस घेतलेले आहेत 17 बाय 16चे. 17 बाय 16, 17 बाय 16चे दोन घेतलेले आहेत. एक पीस आपण ठेवून देऊया, एक घेऊया. आणि एक बॉर्डर घेतलेली आहे बघा साडीची, ती अशी आपण इथे पहिला मध्यभागी लावून घेऊया.
आपण बघा हा वरचा पार्ट छानपैकी असं तयार करून घेतलेला आहे. हा वरती लागणार पार्ट. तर आता आपण हा पीस बाजूला ठेवूया. तर इथे बघा मी एक मोठी पट्टी घेतलेली आहे 52 इंच आणि 7 इंचाची. ही बघा बॉर्डरच आहे पूर्ण साडीची आणि त्याच्यावरती थोडंसं घेतलेलं आहे, 7 इंच आहे आणि पूर्ण पट्टी ही 52 इंचाची आहे. हे बघा, ह्याला आता आपण चैन लावून घेऊया. तेवढ्याच इंचाची मी चैन घेतलेली आहे 52 इंचाची आणि त्याला बघा समोरासमोर रनर टाकून घेतलेले आहेत. हे बघा असे समोरासमोर टाकून घ्यायचे. तर हे आपण लावून घेऊया आता. पीसला बघा चैन आपण जॉईन करून घेतलेली आहे. चैन आपण उलटी लावली होती आणि मग ती अशी सरळ करून त्याला वरून दाब शिलाई मारली आहे. हे बघा. आणि आता हा दुसरा पीस घ्यायचा. तो बघा 17 बाय 8 इंचाचा आहे. आता हे आपण 7 इंचाची घेतली होती आणि त्याच्यामध्ये ही चैन आली म्हणजे 8 इंच हा पूर्ण बरोबर होतो. म्हणून हा तिसरा आपण हा कपडा घेताना 8 इंचाचा घ्यायचा, 1 इंच जास्त. आणि हा पीस स्क्वेअरच्या बॅक साईडला लागणार आहे आणि हा पीस स्क्वेअरच्या 3 साईडला असं बाजूला लागणार आहे. तर आपण आता हा कपडा याला जॉईन करून घेऊया. आणि जॉईन करताना जिथून आपण चैन लावायला सुरुवात करतो ना तिथे त्या साईडला हा कपडा जॉईन करायचा आहे, म्हणजे तो स्क्वेअर लावताना एकदम व्यवस्थित लागला जातो. कपडा बघा आपण किती व्यवस्थित एका पीसला दुसऱ्या पीसला चैनीच्या पीसला कसा व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे पूर्णपणे. आणि आता आपण तो स्क्वेअर जॉईन करताना इथून सुरुवात करणार आहे, म्हणजे हा भाग बरोबर बॅक साईडला येतो. आता बघा आपण हा स्क्वेअर इथे ह्याला जॉईन करून घेऊया. हे बघा असं जॉईन करायचं. हे बघा, 5-6 इंच एवढं इथून सोडून द्यायचं आणि इथून आपल्याला शिलाई मारत जायचं आहे. शेवटला पण बघा 5-6 इंच सोडायचं आहे. हे बघा, आणि आपण स्टार्टिंग केली तिथून पण सोडलेला आहे. आता हा एक्स्ट्राचा असतो कपडा, तो कट करून घ्यायचा. आणि हे दोन्ही भाग बघा, ह्याचं जॉईन करून त्याला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पट्टी बघा व्यवस्थित आपण पीस जॉईन करून घेतलेले आहे. हे असं केल्यानं ना स्क्वेअर खूप छान येतो. आणि आता आपण जी आपण ठेवलेला आहे जागा शिल्लक शिलाई मारायची, त्याला आपण शिलाई मारून घेऊया. स्क्वेअर बघा किती छान तयार झालेला आहे आणि किती व्यवस्थित आलेला आहे. आणि ही पट्टी बघा व्यवस्थित अशी बॅक साईडला येते. जॉईन करताना तिथूनच जॉईन करत जायचं आहे. आता आपला हा दुसरा पार्ट आहे तो पण तिथूनच जॉईन करत जायचा आहे. हे बघा असं पकडायचा आणि एक सलग पूर्ण शिलाई मारत जायची आहे. बॉक्स बघा किती मस्त तयार झालेला आहे. बघा आता याला आपण पायपिंग करून घेऊया.
साडी कवर बघा किती मस्त झालेला आहे आणि त्याचे स्क्वेअर बघा किती मस्त आलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये जेवढं आपण सामान ठेवू ना तेवढं छान असे साड्या राहतात. हे बघा, मस्त साडी कवर स्टोरेज बॅग आपली तयार झालेली आहे. स्टोरेज बॉक्स बघा, छान असं बॉक्स आपला तयार झालेला आहे. मग कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि लाईक करा व्हिडिओला, पूर्ण व्हिडिओ बघा, शिवून बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल. मी सगळं व्यवस्थित याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, शिवून पण तुम्हाला दाखवलेलं आहे, डिटेल्स सगळं तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब लाईक नक्की करा. हे मला कमेंट करून 2-3 ताईंनी सांगितलं होतं की प्लीज साडी कवर दाखवा म्हणून, म्हणून त्यांची फरमाईश म्हणून मी साडी कवर दाखवलेला आहे. तर तुम्ही बघा, शिवा, तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण आणि कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि फर्स्ट टाईम आजच्या माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असाच चॅनलला सपोर्ट करा. Thank you.